श्रीराम ओम साईराम. पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र संभाजीनगर संगळवाडी येळपण येथे श्री क्षेत्र शिर्डी साईबाबा. आज दुसरा दिवस. काल मनीषा ताईच्या घरी येण्यासाठी खूप उशीर झाला. आमची उमाताई हराळ आणि पंडित हराळमध्येच भेटले. थोडंसं चहा नाश्ता झाला, थोडेसे गप्पा वगैरे झाल्या. गप्पा वगैरे म्हणजे घरच्या गप्पा नाही, प्रवासाबद्दल गप्पा झाल्या. आणि अर्धा तास थोडंसं लेट झालो याला, थोडा अंधार पडला. घरचे काळजी करत होते अगदी वेळेवर पोहोचेल का नाही, पण चला बाबांच्या आशीर्वादाने सगळं काय एकदम सुखरूप आणि वेळेवरती पोहोचलो. रात्री मनीषाच्या घरी गेल्यानंतर जेवण वगैरे करून रोजच्यापेक्षा थोडं दमल्यामुळे लवकरच झोपलो आणि सकाळी थोडं उशिरा उठून सात वाजल्यानंतर चालायला सुरुवात केली. आता चालत चालत श्री क्षेत्र वाळवणे भैरवनाथाचं अत्यंत जागृत देवस्थान या ठिकाणी मोजून एक दहा मिनिटातच पोहोचणार आहे. आत्ता बरोबर साडेसात वाजलेले आहे. तर मित्रांनो मित्रांनो सकाळ सकाळ बरोबर वेळेत निघाल्यानंतर स्वयंभू क्षेत्र श्री काळ भैरवनाथ देवस्थान या ठिकाणी वाळवणे या ठिकाणी आलेलो आहेत. आणि आल्याबरोबर ज्या ठिकाणी येऊन नेहमी प्रसाद घेत असतो त्या दुकानदाराने आल्याबरोबरच ओळखलं, महाराज या. महाराज काय नाव आपलं?
रवी दरेकर.
रवी दरेकर. हे आमचे हरिभक्त परायण सर्जेराव बाबा धावडे यांच्याबरोबर भिवंडीला होते, बरोबर ना? मंदिराचं काम बऱ्याच दिवसापासून चालू आहे हे.
हा बरं, आता आले येते ना, आता मूर्ती आलेल्या आहेत, बसवायचं काम चालू आहे.
हां हां बसवायचं काम चालू आहे. ओके, आता देऊ नंतर आल्यानंतर बोलणी झाली का तुमची? तर मित्रांनो या ठिकाणी आल्यानंतर आवर्जून दर्शन घेऊनच जात असतो. खूप सुंदर असं जागृत देवस्थान स्वयंभू क्षेत्र श्री काळभैरवनाथ देवस्थान वाळवणे या ठिकाणी. श्री विठ्ठल श्री विठ्ठल. या ठिकाणी पितळाची भांडी वगैरे का ठेवली काही कल्पना नाही, पण असं चला, खूप सुंदर आहे. खूप प्रशस्त असा हॉल आहे मित्रांनो. या ठिकाणी आल्यानंतर आवर्जून दर्शनाचा योग घडून आणत जा. या ठिकाणी माझ्या छत्रपती शिवरायांची मूर्ती होती, ती मूर्ती काय दिसेना आज.
ते हंडे ना कळसासाठी ते गावातल्या लोकांनी दिलेले.
हां, म्हणजे देणगी, म्हणजे देणगी दिलेली आहे का? हां हां. आता याचा वापर कळसासाठी कळसासाठी होणार आहे. हां, म्हणजे देणगी म्हणून कळसासाठी या ठिकाणी कोणी तांबे पितळेची भांडी वगैरे दिलेली आहेत. तर खूप सुंदर.
ओम श्री भैरवाय नमः. ओम श्री भैरवाय. खूप काळ्या पाषाणच्या दगडामध्ये खूप सुंदर असे नक्षीकाम केलेले दरवाजे या ठिकाणी बसवण्यात आलेले आहेत. संपूर्ण मंदिर अगदी संगम परवरीमध्ये काम करून सुंदर. जय हरी माऊली. श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री.
म्हातारपणाचा फोटो काढा देवळाची. हा माणूस पंधरा वर्ष होता म्हणून.
नक्षीकाम लय जबरदस्त झालं ना तसं.
हा, आता नवीन केलंय.
काय म्हणले?
आता नवीनच केलंय.
बरेच एक वर्षापासून चालू आहे मला वाटतंय ना, दोन वर्ष.
हा, एक दोन वर्ष झाले.
रामकृष्ण हरी. नमस्कार नमस्कार नमस्कार. काय म्हणले?
मावा फुटूनी कोणाला बी सांगायचं, पंधरा वर्ष इथं मंदिरात आहे मी.
हां बोला ना. वा.
हात जोडून विनंती, हे बघ की माया मागे चिडे गोटे सोडीत तेव्हा मी माझा फोटो नी कोणाला बी सांग.
हां हां.
मी मेलो तरी
तुम्ही कुठालचे?
लोणी सहित मी तालुका आष्टी, जिल्हा बीड.
आणि इथं कसं जेवणाची सोय वगैरे काय?
हा,
इथं जेवणाची सोय वगैरे काय?
जेवायचं काय निवद आला म्हणजे खातो आपला. आता जागारणार गेलतो रात्री जेवायला.
हा का?
हा
घरी काय मुलं वगैरे घरी?
हा घरी या दोन मुलं आहेत, मंडळी आहे, नातू आहेत.
घरी कोण आहे? मग इकडं का म्हणून
आता माई ही काय अशी दशा माई अशी ना साहेब, काय सांगायचं.
तुम्ही माळकरी का? गळ्यात माळ आहे कधी?
माळ हाय गळ्यात, खरी गोष्ट आहे, पण तो ऐकत नाही.
कोण?
भाव चेडे गोटे सोडित नाही माझा.
का बरं? हां.
हो, मग नाथ महाराजांनी हात सुजला होता, नीट केलं, पाय सुजले नीट केलं, आणि आता बी काही नीटच केलं.
वा.
नाथ महाराज
आंघोळ आंघोळ वगैरे कुठं आहे काय व्यवस्था?
इथं सारखी आंघोळ करायची, संडास बाथरूम आहे ना, हा आंघोळ करायची आपली.
वा. सगळं आहे. वा.
आज ना आज नाही, आज जागारणार गेलतो ना, उशीर झाला आम्हाला तिकडे, इकडे आरती नाही झाली आम्हाला.
हां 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 हां.
ते काय तो ते जोडीदार ते बघ, ते सागर बाबा.
चेडगोटी येतात त्या.
अरे बापरे.
हा मग तर सागर मामा खोटे बोलते का वाऱ्यात?
मला एक गोष्ट नक्की कळते माऊली, ज्याच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा आहे त्याला गंडा दोरण चिडे गोटे हे काहीच करू शकत नाही.
हा हा अहो सारी खरी गोष्ट आहे. तुमच्या ध्यानात आलं का मी काय बोलतो?
हम्म.
तिने सात माणसं मारली.
बापरे.
किती माणसं मारली?
सात.
खोटं बोलायचं नाही. आणि खोटं बोललो तर मरून जाईल, गेलो असतो मी.
तुम्ही किती दिवसांनी आले?
सागर मामा पाठीमागच्या वेळेस आलो होतो, तुम्ही काही भेटले नाही, दर्शन केलं, दुकानदाराने आल्याबरोबर लगेच ओळखलं, म्हणजे या महाराज सांगळे महाराज या.
नाथ महाराज.
बघा आता
हा मग
पहिल्या वर्षी सागर मामाची आमची गाठभेट झाली होती. मामांचा व्हिडिओ अजून युट्यूबला आहे पहिल्या वर्षीचा, बघा.
आहे का आहे का आहे का? बर, बाकी
बाकी तुमच्या आशीर्वादाने व्यवस्थित चाललंय.
एकदम बेस्ट.
तुम्हाला बऱ्याच वेळा फोन केला पण काही योग आला नाही येण्याचा.
काय करावं आता, कसं काय, देवाची कृपा आहे.
दर्शन दर्शन दर्शन.
महालक्ष्मी कल्याण करा करत कोल्हापूरची आई रेणुका रुद्रेश्वरी कालिका शंकर.
काय बाबांचं काय म्हणणं आहे ते?
आता चाललंय त्यांचं,
आता हे बघा माय हात बघा ना तुम्ही, काय राव तुम्ही इकडे बघा, इकडे बघा.
नाही मामा सांगतील, मामा सांगतील ना काय काय अडचण
पाय आता त्याला.
सांगितलंय त्यांना, त्यांच्या घरचाच उद्योग आहे सगळा.
हा माया माग ही कला आहे, काय करू आता?
असं आहे का?
हम्म. त्यांचा घरचाच उद्योग आहे.
बाकी तब्येत वगैरे कसं काय?
बाकी बरं आहे. तुमचं कसं काय आहे?
मजेत. या बसा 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 बसा.
आता काय प्रवास प्रवास प्रवास
प्रवास आता इथे मुक्काम होता बहिणीच्या घरी वाळवण्याला,
आ
थोरातांची इथं,
जागरणाला होती ती
मी जागरणाला गेलो होतो
आणि वाळवण्या बहिणीच्या घरी मुक्काम. आपलं वाळवण म्हणतोय आपलं हे गवळी पिंपरीला.
पिंपरीला. मी तेच म्हणतो, मी वाळवणं.
हा ती आता बोलण्यात वाळवणं आलं माझ्या, पण गवळी पिंपरीला बहीण आहे ना थोरातांना दिलेली.
हा बरं बरं. हा तुम्ही थोरातांना दिलेली ती एक माझ्या माझा एक माझा मित्र होता, तर एकदम चांगले.
हा आपला मागा विषय पण झाला होता. हां बरं जाऊ द्या. बाकी तब्येत वगैरे कसं काय का?
आता निघाले का काय तिकडंच का?
हा चालू आता. हो शिर्डीलाच.
वा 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 वा.
शिर्डी साईबाबापाशी.
हा ते जात्यात जात्यात
हो
बरं मी आलतो शिर्डी साईबाबाला मी दर्शनाला.
मग
मग काय तिथं काय तपास नाही, दर्शन केलं माघारी बा म्हणलं.
आमची बाबांवर लय श्रद्धा आहे,
हा
असं एकदम एकदम एकदम.
आवर्जून जातो असतो. तुम्हाला आपली पहिल्या वर्षी भेट झाली, मागच्या वर्षी काय भेट नाही झाली.
नाही का, मी मुंबईला गेलो असं.
होय बाबा, तिथं क होईन का ही दुरुस्त?
आणि मग तुम्हाला एक गोष्ट बोलू का? भगवंताला शरण जा, सगळ्या गोष्टी होतील.
ही मग बाबा ती भगवंताला शरण आहे.
कुठेही शरण जा, शिर्डीला जावं असं नाहीच.
अहो त्यांना मी हा
होय सागर मामा.
तुमच्या गळ्यात तुळशीचे पवित्र माळे, पंढरीच्या पांडुरंगाला सुद्धा तुम्ही विनंती करा. आणि सगळ्या गोष्टी शेवटी कर्मावरती अवलंबून असते.
तुम्ही हा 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 हो हो हो
तुमचं जसं कर्म आहे तसे तुम्हाला भोगावेच लागतात, बरोबर आहे का नाही?
हा आज जे मी पाप केलं ती फेडावंच लागणार <laughs> ते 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 आवी ना त्याला ते झाले.
फेडावंच लागणार आहे. असं आहे.
पण हे कसं आहे,
बाकी विशेष
जैसे ज्याचे कर्म तैसे त्याचे फळ, बाकी काय नाही.
फळ. हा काय आहे ना, झाडू झाडूच मारीत होतो.
तुम्हाला बघून आनंद वाटला. मी म्हणलं सागर मामा तर लय ठिकाणी व्यक्तिमत्व वेगळं दिसतंय.
ते तिकडे जागरणाला गेलो होतो, जागरणाहून आलो आणि मग म्हणलं आता हे देवाची संस्था आनंद आहे.
आलो दर्शन वगैरे घेतलं, दुकानदारांनी लगेचच ओळखलं. बाकी तब्येत वगैरे कसं काय?
आणि आता तुम्ही आता एकटेच चाललात परत, आता परत की कधी पोचणार म्हणजे आता कुठं कुठं?
हो हा बोला बोला. हां काय म्हणले?
आणि तुम्ही माझ्याजवळ बसलात, मला खूप आनंद वाटला. तुम्ही बाबांकडे चाललात ते आनंद घेतोय मी.
आणि तुम्हाला एक माझा आनंद सांगतो, मी साईबाबाचा प्रसाद प्रत्येक गुरुवारी मुंबईला असताना प्रत्येक गुरुवारी मी साईबाबाचा भंडारा देत होतो.
वा वा वा.
आणि साईबाबाचा भंडारा देत असताना मला कुठल्याही गोष्टी कमी पडल्या नाही.
<laughs>
बाबांची बाबांची शपथ घेऊन सांगतो, बाबांनी मला कुठलंही काही आडवं अचानक कुठलंही काही मला सगळ्या गोष्टी माझ्या बाबांनी व्यवस्थित दिल्या.
हम्म.
आणि साईबाबाचा भंडारा चालू केल्याबरोबर मी आज गुरुवारपासून साईबाबाचा भंडारा चालू केल्यापासून एक दोन फकीर आले, दोन फकीर आले, मला दर्शन दिलं आणि शंकराच्या मंदिरात मी साईबाबाचा फोटो लावला.
हां हां. हम्म.
लावल्यानंतर प्रत्येक गुरुवारी मी साईबाबाचा भंडारा द्यायचो आणि भंडारा दिल्यानंतर मग माझ्या हाताने बाबांचं ताट द्यायचं, प्रसाद द्यायचा.
हम्म.
नंतर मग बाकीचे सगळे जेवायचे.
वा वा वा.
जेवल्यानंतर मी कामावर गेलो की मला एक दोन डबे दोन डबे एक डबा तीन डबे असं काही छोट्याशा डब्यामध्ये माझ्या घरी साईबाबांचा प्रसाद घरी पोच होता.
हम्म. वा
आणि आजही माझी श्रद्धा जबरदस्त आहे. आता गुरुदत्तांचं मंदिर झाडून आलो, तिथे एक साईबाबांचा फोटो आहे.
वा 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 वा
आता वडाच्या झाडाखाली साईबाबांचा फोटो कोणतरी ठेवलेला आहे आणि मी त्या साईबाबाच्या मंदिराच्या तिथं वडाच्या झाडाखाली साईबाबांच्या तिथं झाडू मा मारतो, आजही मारतो आणि मारतोय.
वा वा वा.
आताच आलो तिकडून.
सेवा करत असताय तुम्ही.
मी सेवा करतो साईबाबांच्या तिकडं.
बरं, सेवेचं काय म्हणजे काय मोबदला?
मोबदला असे दिलं तर घ्यायचं, नाही तर मग हरे रामकृष्ण म्हणजे कसं देतात मला, पण असं म्हणजे इतकं दान नाही मला, माझ्याप्रमाणे छोटं दान आहे, म्हणजे छोटी किंमत आहे.
हम्म. बरोबर. हां हां, बरोबर. बरं बरं, सेवा करण्यात जो आनंद आहे तो आनंद पैसे घेण्यात आनंद आहे का सेवा करण्यात खरा आनंद आहे?
हा, सेवा करण्यात आनंद आहे.
खूप आनंद आहे. मनाचं जे समाधान भेटतं ना ते सेवेसारखं समाधान नाही कुठे भेटत.
सेवा तुम्हाला सांगतो, मी जर सेवा नाही केली तर मला आनंद होत नाही, आणि मी जर सेवा केली तर माझा आनंद गगनात मावत नाही.
हम्म. हम्म. वा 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 वा.
काय मी सेवा करतो, माझा आनंद सगळ्या गगनात मावतो.
हम्म. वा. मध्ये दर्शन करायला आलतो एकदा घरच्यांना घेऊन, मला असं वाटतंय, पण तेव्हा पण तुमची गाठ भेट नाही झाली.
आणि हा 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 आणि मग मी काय करतो, म्हणजे सेवेमध्ये आनंद मिळतो आणि मला भाविक लोक मंदिरामध्ये भाविक लोक येतात, दर्शन देतात, माझंही दर्शन घेतात, मी त्यांचं दर्शन घेतो.
हं. हम्म. वा.
आणि भाविक लोक आल्यामुळं माझा प्रचार अथांग झाला आहे, म्हणजे प्रमाणाच्या बाहेर, प्रमाणाच्या प्रमाणाच्या बाहेर कुठली नागपूर, विदर्भ, कर्नाटक, बेळगाव, सांगली, कुठलीही माणसं, कोल्हापूर, सातारा, सगळीकडची माणसं इथं येतात आणि देवदर्शन करतात.
<laughs> सेवेकरी म्हणून. हम्म. अरे वा वा. हम्म. वा.
आपल्याला आनंद वाटतो.
मंदिराचं काम खूप सुंदर चालू आहे.
एकदम चालू आहे. अजून मूर्त्या बसवायच्यात, मूर्त्या बसवायच्यात, कळस बसवायचा आहे, दरवाजाची कामं चालल्यात, सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालल्यात.
मोठा खर्च असेल, खर्च मोठा असेल.
खर्च मोठा आहे, देव करून घेतो आणि त्याच्यामध्ये भगवंताला सगळी माणसं आवडतात.
वा
आमचं वाळवण्याचं भैरवनाथाचं मंदिर जवळजवळ दहा जिल्ह्यात प्रख्यात आहे, दहा जिल्ह्यात प्रख्यात आहे.
वा, जागृत देवस्थान.
आणि इथं सगळ्यांना देव आनंदी बनवतो. चांगल्यापैकी आनंदी बनवल्यामुळं सगळे लोक आनंदी होतात.
वा वा वा.
हा माझा देवाला नमस्कार आणि हात जोडून त्यांच्या संगती मी दंडवत घेऊन काम करतो.
हां हां, okay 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 okay.
बाकी होती.
Shri Vitthal, तुम्ही खूप सुंदर काम करता. मला सेवा करणारी माणसं खूपच आवडतात. आता मला दिंडीने येताना भरपूर जणांनी पैसे दिले.
हा हा हा
पैसे घेणे मी तर घेतच नाही शक्यतो, पण घेतले ना ते परत त्या पैसे त्यांना प्रसाद नेऊन द्यायचा.
हा हा बरोबर आहे.
दिंडीला झालं म्हणजे पैसे गोळा करणे नाही, पण मी कधी मध्ये असे वाटेत जातो पैसे, ते माझे नाहीतच.
हम्म, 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 हम्म.
मग या दृष्टिकोनाने तुम्ही जे सेवा करताय ना त्या सेवेसाठी हे तुम्हाला बक्षीस, आणि बाबा हे तुम्हाला पण बक्षीस.
हो काही नको थांब. हा
म्हणजे हे पैसे माझे नाहीत, ज्यांनी दिले बघ त्यांच्याकडून मी तुमच्याकडे दिले.
हम्म. हो हो
हा, म्हणजे
जैसे वाही गंगा तैसे ज्याच्या मन होय समाधान.
समाधान
मी मरून गेलो असतो, तुम्हाला काय सांगायचे बाबा, पण वरची परमेश्वराची कृपा.
<clears throat> समाधान. आणि मला घेण्यापेक्षा देण्यातले आनंद आहे.
हम्म, बघा, मी एक देवीचा भक्त आहे आणि मला देवीच्या कृपेने महालक्ष्मी मला प्रसन्न आहे.
वा वा.
तर मग मी आता कोणी जागरणाला बोलवलं तरी मी जागरणाला जातो, देवदेव करतो, परत येतो.
आम्ही आज आज
सागर मामा, एक मला गोष्ट चांगली जाणून आलेली.
हा
ते म्हणतात ना, ज्या दाण्यावर ते तुमचं नाव लिहिले ते दानच तुम्हाला भेटणार आहे.
हा आहे ना.
तसं पण जी लक्ष्मी तुमच्या हक्काची ते तुमच्या कोणत्याही पद्धतीने चालत येणार, म्हणजे चालतच येणार, असं मी मानतो.
हा हा
आणि मी अगोदर बोललो, मला घेण्यात आनंद नाही, हात पुढं करण्यात नाही आनंद, देण्यात आनंद आहे.
नाही नाही. हम्म.
भलं ती परिस्थिती कशी असो. आणि शेवटी
मग मी काय म्हणलो, तुम्ही हात पुढं नका करू. मी यांना थांबवलं, तुम्ही हात नका पुढं करू.
हां, नाही नाही नाही, म्हणजे असं असं
हे बघा, त्यांचं दान आहे ते तुम्हाला भेटणारच आहे.
हां हां
तुमच्या नशिबातलं दान आहे ते तुम्हाला भेटणारच आहे.
ते ते भेटणार आहे, ते कुठेही जाणार नाही.
तुम्हाला कधी तुम्ही काय घाबरू नका.
हां, आणि
मग मी काय बोल,
माझं दान आहे ते मला भेटणारच आहे, तुमचं दान आहे तुम्हाला भेटणार.
भेटणार ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मागण्यापेक्षा जो स्वतःहून तुम्हाला सहकार्य करेल ना, त्यात आनंद वेगळा आहे.
हा हा सगळ्या
तुमचं
नाही नाही ती आपण नाही माग,
सगळ्या
तो आनंद.
हा.
नाही नाही.
बाबा तुमचा परिचय सांगा, मग मी ओळख सांगतो.
हं.
तुमचं नाव सांगा ना.
जनार्दन पाटील.
जनार्दन पठारे, बरोबर.
हां
तुमची इथं समोर कीर्तन महोत्सव असतो, वार्षिक वार्षिक सप्ताह असतो बघा तुमच्या इथं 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 समोर नाथांचा सप्ताह, स संध्याकाळचं कीर्तन असतं सात ते नऊ.
हां ना जन्म ना जन्म वेळेला ना नाथांचा ना. हां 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 हां
आणि त्या दिवशी हरिभक्त विक्रम महाराज आवची त्यांचं कीर्तन होतं.
लिंबीचे.
मग हां हां
लिंबी, हां हां
हा हा हा
नगरचे विक्रम महाराज औषधी त्या कार्यक्रमाची शूटिंग करायला मी आलो होतो.
हां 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 राईट राईट.
रामकृष्ण हरी रामकृष्ण.
ऐका.
ते आता काय झालं, ते त्यांचं जे गाव निंबी आहे ना, ते आमचं आजूळ आहे, आजूळ आहे सासरवाडी.
हां हां आजोळ आहे. हम्म.
आणि मग ते आमचा जो धाकटा मुलगा तो प्राध्यापक आहे का, त्यांचा आणि त्यांचा परिचय झाला तिकडं.
हां हां हं हं हं.
आणि मग पहिल्यांदा एकदा ते आपला श- श्रीरंग आहे का तो ना बा पोलीस नाही माझा वारला का, त्याच्या प्रवचनाला ते होते.
आज
हा
नाही नाही कीर्तन के झालं त्यांचं इथं संध्याकाळी.
हो आणि आणि मग सांगतो ना, आणि मग ते त्यांचं ते प्रवचन झालं, मग आमच्या म्हातारीच्या दशक्रिया विधी त्याला बोलवलं होतं.
हां.
आणि मग त्याच्यावर पुन्हा पांडुरंगाचे ती त्यांचे चार कार्यक्रम झाले आमचे,
वा वा वा.
हा हा हा
चार कार्यक्रम.
विक्रम महाराजांनी मला सांगितलं होतं की गोरख महाराज या ठिकाणी शूटिंगला या. मी शूटिंग वगैरे करतो ना कीर्तनांची वगैरे.
हा
हा.
मग आता ह्यो आता व्हिडिओ जे चालू हा यूट्यूबला व्हिडिओ पडणार.
हा हा
आता मी शिर्डीला चाललोय पायवारीला दर्शनाला, साईबाबांच्या वारीला.
हा हा जोडीला कोणी अजून?
नाही एकटाच. हा हे तिसरं वर्ष आहे.
अं, मी दोन वर्षापूर्वी
सागर मामांना माहिती आहे ना.
हां
माझी शूटिंग घेतली होती यांनी इथं इथं ह्या मंदिराचं काय नियोजन कसं काय असतं
हां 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 हां
हम्म.
माझं सगळं त्यांनी पाठवलं होतं सगळं.
हां
सर नाही का आता हे शूटिंग चालू.
आणि मी
गा गाव कोणतं प्रॉपर?
येळपणे गाव आहे. माझं नाव गोरख सुदाम सांगळे.
अहो ते आता मी एक सांगलीचा ठेकेदार, मी मुळा डॅमला सर्व्हिसला होतो तिथे, ते सांग.
येळपणे गावचा मी. ओके ओके ओके. हाय हाय आमचे चुलते होते दत्तात्रय सांगळे, बांधा सांगळे.
आणि त्याचा सांगली आडनाव होतं, पण नाव नाही नेमकं आता आडनाव.
हां हां होते आमचे चुलते होते डॅमला, मुळा डॅमला.
आमची एक सून याळपणीच आहे,
कोणाची?
खामकर, खाम गो गो गोडा गोडाजी खाम.
हा एक खामकर वस्तीवर खामकर आहे. गोडाजी खामकर, बरोबर बरोबर.
आणि त्यां हा मग भाऊ, मग त्या गोडाचीच मुलगी, धाकटी मुलगी काय
भाऊ हा भाऊ गोडाजी खाम. ओके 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 ओके. तसे आमचे मला वाटतं काकांते येत होते तानाजी कातोरे सुरतवरून
यायचे का? हां,
इथं येत होते मला वाटतं, थांबायचे पण असं. आता हे हे सगळं तुम्ही जे बोललेले हे आता यूट्यूबला पडणार.
<laughs> धन्यवाद बाबा,
हा
रामकृष्ण दर्शन घेतो आपण. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
चांगलं आहे बाबा.
चला आज भगवंताचं दर्शन झालं, भगवान दर्शन बरोबर महाराज मंडळींचं दर्शन झालं.
ह्या ह्या आणि ह्या ह्या अशा भगवंताची भगवंताची जी भक्ती त्यांची भेट व्हावी हीच मागणं आहे, बाकी काही.
हा, आणि मंदिरात आल्यानंतर देव
हा
हो हो
सगळ्या गोष्टी घडून आणतो.
आणि.
ओके, रामकृष्ण हरी रामकृष्ण.
हो, राम.
चल धर धर रे बाबा, तुला पण नुसता बुक होत होते. चल बस आता जरा चला धर. जय साईनाथ. तर अशा पद्धतीने वाळवण्यात निघाल्यानंतर वाळवण्याच्या मंदिरात पहिल्या वर्ष आल्यानंतर जे सागर मामा भेटले होते ना, आजही ते भेटले. तुम्ही तर पाहिलंच असेल. तर बाबांबरोबर आणखीन एक बाबा होते.
बाबा माझ्यासारखेच माळकरी होते, पण बाबांचं गाऱ्हाणं जरा वेगळंच होतं की भावाने करणी केली, काय चेंडे गोटे केले. तर मित्रांनो, मी त्यांना एक सल्ला दिला, ज्याच्या घरात खरं पवित्र तुळशीची माळ आहे त्याला हे चेंडे गोटे, धागे दोरे, गंडे दोरे ह्या गोष्टीची काही गरज नाही. आणि एक मोलाचा सल्ला दिला पा, तुमच्या पाठीमागे जे काही भोग आहेत ते नक्कीच तुमच्या पाठीमागच्या जन्मातल्या कर्म असेल किंवा तुम्ही केलेल्या एखाद्या काहीतरी पापाची फेड असेल पाहते. बाकी त्या भगवंताला तुमची काळजीच आहेच, पण तुमचे कर्मच जर वाईट असतील तर तो भगवंत तुम्हाला सुट्टी देणार नाही. तो त्या ठिकाणी बसलाय म्हणजे तो तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास तो अखंड जागा असतो. हे तुमच्या माझ्यासारखं झोपत नाही रात्रीचा बाबा हो. त्यामुळे कर्म चांगले करा, कोणत्याही फळाची अपेक्षा न करता अगदी योग्य त्या रीतीने भगवंत तुम्हाला फळ देईलच. आणि मला येताना भरपूर जणांनी दक्षिणा दिली, त्यातली थोडीशी दक्षिणा मी त्यांना दिली आणि आनंद भेटला. चला पण आता येता यानंतर दोन कुत्रे खूप खायला लागले. आता म्हणलं हे काय सुट्टी दे दिसत नाही मला, हे काय धरतात काय नाही. मग एक डोक्यात आयडिया आली, चला दोन बिस्किट पुढे घेतले, दोघांना दोन टाकले, भुकायचे बंद झाले आणि त्यांनी तो दोन बिस्किट पुढे खाऊन घेतले. चला बा, ती एक म्हण आहे, तो एक प्राणी आहे, त्याला पण थोडीशी बुद्धी आहे, सकाळ सकाळ भूक लागली असेल आणि बिस्किट खायला टाकले ते पण भुंकायचे बंद झाले. चला भगवंताची काय आणि इच्छा असेल ती. मित्रांनो, सेवा करण्यात जो आनंद आहे तो आनंद कशातच नाही आहे. बस मला हात पुढं करून मागण्यापेक्षा देण्यात जे काही समाधान आहे ते खूप वेगळंच आहे. चला आता भगवंत ठरवील आपली जागा हात पुढं करून मागायची का हात देऊन थोडंसं सेवा करण्याची, दानधर्म करायची. तर मित्रांनो, आयुष्यात आलेला एक एक क्षण त्यामधल्या दिंडीमध्ये जाताना जे काय भक्त वारकरी भेटतात, ऐकून कधी कधी खूप दुःख वाटतंय, कधी कधी आनंदही होतो. पण चला, ओम साईराम.